जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. आपल्याला या प्रश्नात खाली तीन विधाने दिली आहेत व यांचा अभ्यास करून आपल्याला यातील योग्य विधाने ओळखायची आहेत. पहिलं विधान पहा काय म्हणतं, भारतीय हॉकीला 2025 मध्ये 100 वर्षे पूर्ण झाली आहेत. 7 नोव्हेंबर 1925 साली भारतीय हॉकी फेडरेशनची स्थापना करण्यात आली होती. विधान बरोबर आहे का? तर हे विधान बरोबर आहे. भारतीय हॉकी फेडरेशनची स्थापना ही 7 नोव्हेंबर 1925 रोजीच करण्यात आली होती व या 7 नोव्हेंबरला याच्या स्थापनेला 100 वर्षे पूर्ण झाली आहेत. पुढचं विधान पहा, भारतीय हॉकीने ऑलिम्पिकमध्ये 8 सुवर्ण पदके जिंकली असून पहिले सुवर्ण 1928च्या ऑलिम्पिकमध्ये पटकावले होते. हे सुद्धा विधान बरोबर आहेत. भारतीय हॉकीने त्याच्या स्थापनेपासून 8 सुवर्ण पदके जिंकले आहेत व पहिलं सुवर्ण हे 1928च्या ॲम्स्टरडॅम ऑलिम्पिकमध्ये पटकावलं. शेवटचं विधान पहा, 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाने स्पेनला हरवून कांस्य पदक जिंकलं होतं. मित्रांनो, 2024च्या ऑलिम्पिकमध्ये भारतानं कांस्य पदक तर पटकावलं आहे, पण कांस्य पदकाच्या लढतीत भारताने कोणत्या देशाला हरवलं हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. तर स्पेन याच देशाला हरवून भारताने हे कांस्य पदक पटकावलं आहे. तिसरं सुद्धा विधान बरोबर आहे. यात आपल्याला योग्य विधाने ओळखायची होती, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. इतर काही पॉईंट नोट करून घ्या. 1885मध्ये पहिल्या हॉकी क्लबची स्थापना कुठे करण्यात आली तर कलकत्त्यामध्ये करण्यात आली. आणि भारतामध्ये हॉकीचा जो पारंपरिक प्रकार आहे त्याला खिदोखुंडी या नावाने ओळखलं जात असं. या खिदोखुंडीमध्ये काय केलं जात तर कापसाचा गोळा आणि वळलेली काठी याचा उपयोग करून हा खिदोखुंडी खेळला जात. बरं, भारतीय हॉकीने भारतीय हॉकी फेडरेशनची जागा कधी घेतली तर 2009 मध्ये भारतीय हॉकीने भारतीय हॉकी फेडरेशनची जागा घेतली. 2014 मध्ये हॉकी इंडियाला राष्ट्रीय क्रीडा महासंघ म्हणून देखील मान्यता मिळाली. आणि मित्रांनो, भारतीय हॉकीने एकदा विश्वचषक सुद्धा जिंकला असून हा विश्वचषक कधी जिंकला तर 1975 मध्ये मलेशियातील क्वालालंपूर येथे आयोजित या विश्वचषकाचं विजेतेपद आपल्या भारतीय हॉकीने पटकावलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणता देश हा अब्राहम करारात सामील झाला? तर नुकताच आता कझाकिस्तान हा देश अब्राहम करारात सामील झाला आहे. हा अब्राहम करार कशाशी संबंधित आहे?
तर इस्रायल आणि काही अरब देशांमधील शांतता व संबंध सामान्यकरणाचा हा करार आहे. हा करार 13 ऑगस्ट 2020 रोजी अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीने करण्यात आला होता. या कराराला हे अब्राहम का नाव देण्यात आलं? तर बायबलमधील अब्राहम यांच्या नावावरून हे नाव ठेवण्यात आलं. अब्राहम यांना यहुदी आणि अरबांचे समान पूर्वज मानलं जातं आणि ते बंधुत्वाचं प्रतीक आहेत. यासाठीच या कराराला देखील अब्राहम असं नाव देण्यात आलं. बरं, या करारावर आतापर्यंत कोणकोणत्या देशांनी स्वाक्षरी केली आहे? तर बहरीन, इस्रायल आणि संयुक्त अरब अमिरात या देशांनी स्वाक्षरी केली आहे. त्यानंतर डिसेंबर 2020 रोजी मोरोक्को, जानेवारी 2021 साली सुदान, तर आता नोव्हेंबर 2025 साली कझाकिस्तान या देशाने या करारावर स्वाक्षरी केली आहे. आता हा प्रश्न पहा. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडून पीपल फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्डने कोणत्या राज्याला सन्मानित करण्यात आले? कोणता पुरस्कार आहे? तर पीपल फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्ड व हा पुरस्कार हिमाचल प्रदेश या राज्याला देण्यात आला. हिमाचल प्रदेश या राज्याला नागरिक केंद्रित डिजिटल सेवा पुरवण्यात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल हा पुरस्कार मिळालेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पीपल फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्ड हा इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडून दिला जातो व यंदा हा पुरस्कार हिमाचल प्रदेश या राज्याला देण्यात आला. हिमाचल प्रदेश या राज्याविषयी सांगायचं झालं तर हिमाचल प्रदेश या राज्याची स्थापना 25 जानेवारी 1971 मध्ये करण्यात आली. याची उन्हाळी राजधानी शिमला तर हिवाळी राजधानी धर्मशाळा आहे. या राज्याचे सध्या राज्यपाल हे शिवप्रताप शुक्ला असून मुख्यमंत्री हे सुखविंदर सिंह सुक्खू आहेत. या राज्यात एकूण 5 नॅशनल पार्क आहेत. ते कोणते? तर Great Himalayan National Park, Pin Valley National Park, Kheerganga National Park, Inderkilla National Park व सिंबलबारा नॅशनल पार्क हे या राज्यात आहेत. या राज्यातून सतलज ही नदी देखील वाहते. या नदीवर भाकरा धरण असून येथील धरणातील जलाशयाला गोविंद सागर या नावानं ओळखलं जातं. पुढील प्रश्न, 2025च्या पॅट्रियट ऑफ the year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर आता 2025च्या पॅट्रियट ऑफ the year या पुरस्काराने मेलेनिया ट्रम्प यांना सन्मानित करण्यात आला आहे. मेलेनिया ट्रम्प या डोनाल्ड ट्रम्पच्या पत्नी आहेत. याआधी 2024 साली हा पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना देण्यात आला होता व आता 2025चा पुरस्कार त्यांच्याच पत्नी मेलेनिया ट्रम्प यांना देण्यात आला आहे. हा पुरस्कार कोणाद्वारे देण्यात येतो? तर फॉक्स नेशनद्वारे हा पुरस्कार दरवर्षी सेवा, धैर्य आणि नवोपक्रमाद्वारे देशभक्तीचे उदाहरण देणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. आणि यंदा हा पुरस्कार मेलेनिया ट्रम्प यांना त्यांच्या मानवतावादी उपक्रमासाठी तसेच डिजिटल सुरक्षेसाठी योगदान देण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय शांतता आणि बाल संरक्षण प्रयत्नासाठी देण्यात आला आहे. या पेट्रियट ऑफ the year पुरस्काराची स्थापना कधी करण्यात आली? तर 2019मध्ये या पुरस्काराची स्थापना करण्यात आली होती. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण पुरस्कार देण्यात आलेत, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया.
Israeli Presidential Medal of Honour Donald Trump, राष्ट्रीय भूविज्ञान जीवनगौरव पुरस्कार श्यामसुंदर राय, गोलकीपर चॅम्पियन पुरस्कार अभय बंग राणी बंग नवीन ठाकर, लिव्हिंग ब्रिज पुरस्कार केअर स्टॅमर, बॅलेंडिओर एतना बोनमती उस्मान डेम्बेले, आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार हिमांशू कुलकर्णी, 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल, तर 2025चा सस्र रामानुजन पुरस्कार हा अलेक्झांडर स्मिथ यांना देण्यात आला आहे. आता एक्झाममध्ये या पुरस्कारावर वन लाईनर प्रश्न आला तर तुमचा प्रश्न कधी चुकणार नाही, कारण खूप वेळा आपण याचं रिव्हिजन केलं आहे. ठीक आहे, आता हा प्रश्न पहा. युरोपच्या प्रतिष्ठित लेव्हल्स फाईट लीगचं विजेतेपद पटकावणारे पहिले भारतीय फायटर कोण ठरले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजे संग्राम सिंग हे आता युरोपमधील लेव्हल्स फाईट लीगचं विजेतेपद पटकावणारे पहिले भारतीय ठरलेत. त्यांनी यात कोणाला हरून हे विजेतेपद पटकावलं? तर ट्युनिशियाच्या हाकीम त्राबेल्स यांना हरून 40 वर्षीय संग्राम सिंहने हे विजेतेपद पटकावलं आहे. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने 2025च्या G20 परिषदेवर बहिष्काराची घोषणा केली? तर आता 2025च्या G20 परिषदेवर अमेरिका या देशाद्वारे बहिष्कार टाकण्यात येणार आहे. यंदाची G20 परिषद ही 22 ते 23 नोव्हेंबर दरम्यान दक्षिण आफ्रिकेच्या जोहान्सबर्ग येथे आयोजित करण्यात येणार असून या परिषदेत अमेरिकेद्वारे कोणत्याही अधिकाऱ्याला पाठवण्यात येणार नाही. येथे हा पॉईंटसुद्धा लक्षात ठेवा. यंदाची 20वी G20 परिषद ही दक्षिण आफ्रिकेत आयोजित होत आहे आणि आफ्रिकन खंडात होणारी ही पहिलीच G20 परिषद असेल. आणि याची थीम काय आहे? तर सॉलिडॅरिटी, इक्वॅलिटी आणि सस्टेनेबिलिटी अशी यावेळेसच्या या परिषदेची थीम आहे. मित्रांनो, याआधी ज्या G20 परिषदा पार पडल्या आहेत त्याचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. तर लक्षात ठेवा, 2024ची 19वी G20 परिषद ही ब्राझीलमधील रिओ दी जानेरो येथे पार पडली. 2023मधील 18वी आपल्या भारतात आयोजित करण्यात आली होती. याचं आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात आलं. 2022ची 17वी इंडोनेशियामधील बाली, 2021ची 16वी इटलीमधील रोम, तर 2020मधील 15वी G20 परिषद ही सौदी अरेबिया देशातील रियाद येथे व्हर्च्युअल मोडमध्ये पार पडली होती. पुढील प्रश्न, कोणता देश हा 56व्या आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सवाचा फोकस देश आहे? आपण याआधी पाहिलं होतं की 56व्या आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सवाचं आयोजन गोव्यात होणार आहे, पण या प्रश्नात काय विचारलं की याचा फोकस देश कोणता? तर या 56व्या आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सवाचा फोकस देश हा जपान असणार आहे. लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. 56व्या आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सवाचा फोकस देश हा जपान आहे, तर भागीदार देश स्पेन असून स्पॉटलाइट देश म्हणून ऑस्ट्रेलिया या देशाची निवड करण्यात आली. आता हा प्रश्न पहा, 2025च्या विश्वकप विजेत्या भारतीय महिला संघाला पारितोषिक म्हणून BCCIद्वारे किती रोख रक्कम देण्यात आली? तर BCCIद्वारे आता भारतीय महिला संघाला पारितोषिक म्हणून 51 कोटी रुपये देण्यात आले आहेत. भारतीय महिला संघाने अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला हरवून या ICC world कपचं विजेतेपद पटकावलं व या विजेत्या संघाला ICCद्वारे 4.48 मिलियन अमेरिकन डॉलर्स हे बक्षीस म्हणून देण्यात आलेत. म्हणजे जवळपास 39.55 कोटीचं बक्षीस हे वर्ल्ड कप विजेत्या संघाला देण्यात आलं आणि आता BCCIद्वारे त्या संघाला 51 कोटी रुपयांचं बक्षीस देण्यात आलं आहे. पुढील प्रश्न, 9 नोव्हेंबर रोजी कोणत्या राज्याचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? तर 9 नोव्हेंबर रोजी उत्तराखंड या राज्याचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. उत्तराखंड राज्याचा हा कितवा स्थापना दिवस आहे? तर उत्तराखंड या राज्याचा हा 25वा स्थापना दिवस आहे. 9 नोव्हेंबर 2000 रोजी उत्तर प्रदेशमधील काही भाग विलग करून उत्तराखंड राज्याची स्थापना करण्यात आली होती व यंदा उत्तराखंड राज्याच्या स्थापनेचा रौप्य महोत्सव साजरा करण्यात आला. या रौप्य महोत्सवाचं औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देहरादून येथील वन संशोधन संस्थेत आयोजित कार्यक्रमात 8,000 कोटींपेक्षा जास्त किमतीच्या विविध विकास प्रकल्पाचं देखील उद्घाटन आणि पायाभरणी केली. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? तर शांतता आणि विकासासाठीचा जागतिक विज्ञान दिन हा दरवर्षी 10 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो व यंदा या दिनाची थीम काय आहे? तर Trust, Transformation and Tomorrow, the science we need for 2050 अशी या यंदाच्या या दिनाची थीम आहे. यासह हे सुद्धा लक्षात ठेवा, 9 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय विधी सेवा दिन साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, स्वच्छ सर्वेक्षण अहवाल 2025 नुसार कोणते शहर हे भारतातील सर्वात अस्वच्छ शहर ठरले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच मदुराई हे भारतातील सर्वात अस्वच्छ शहर ठरलं आहे. मदुराईनंतर दुसऱ्या क्रमांकावर लुधियाना, तिसऱ्यावर चेन्नई, चौथ्यावर रांची, तर पाचव्या क्रमांकावर बँगलोर हे शहर आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, 2025च्या जागतिक शांतता आणि सुरक्षा नेतृत्व पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.